नमस्कार, मी गौरव धामणे. आपण आज देवी दाक्षायणी मातेच्या मंदिरात आलो आहे. खरं तर आज नवरात्र आहे आणि आपण बघू शकतात हे मंदिर पूर्णतः रिकामं आहे. ऐनवेळी नवरात्रीमध्ये या मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी असते. जवळपास दोन दोन पाच पाच किलोमीटरपर्यंत लांबच्या लांब ला- रांगा लागलेल्या असतात. मात्र या ठिकाणी पुराचा जो प्रकोप आहे पुराचा जो प्रकोप आहे त्या प्रकोपामुळे या ठिकाणी मंदिर पूर्ण रिकामं आहे. आणि आज या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी हे आलेले आहेत. आपल्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी आहेत. भाऊ, काय सांगाल तुम्ही? ऐन नवरात्रीमध्ये पुराच्या प्रकोपामुळे या ठिकाणी मंदिरात गर्दी नाहीये, अनेक लोक बेघर झालेले आहेत, तुम्ही त्या बेघरांना भेट दिली आहे.
कारण की मी बघतो का एवढा जोरात पाऊस झाला दोन दिवसापासून का जे शिवना टाकी धरण आहे या शिवना नदीवरचं, त्याच्यातून जवळपास पन्नास हजार क्युसेक्सचं विसर्ग करावं लागलं. त्यामुळे मंदिरमध्ये कधी पाणी येत नाही, मंदिराला कधी वेढा होत नाही आत्तापर्यंतचे, पण पुन्हा मंदिराला वेढा झाला, जवळच्या दुकानात पाणी शिरलं, भरपूर घरांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर लासूर या नगरीत नुकसान झालेलं आहे. म्हणून भाविकांची तर गैरसोय झालेली आहे, अजून दोन दिवस होईल, पण निसर्गासमोर काही चालत नाही. मला सगळ्या नागरिकांना एवढीच विनंती राहील का अजून पावसाचे दोन तीन दिवस सांगितलेले तर सगळ्या सगळ्यांनी सतर्क राहावं. जिथे चांगली जागा ठिकाणी म्हणजे जिथे अडचण नाही अशा ठिकाणी त्यांनी स्थलांतर करावं, एवढीच विनंती या प्रसंगी मी करेल.
सध्या आपत्तीचा काळ आहे, काही लोक पुरात अडकतात. या आपत्तीच्या काळात त्या नागरिकांनी कसं संपर्क करावा प्रशासनाला?
प्रशासनाला संपर्क करण्याकरता आता आमचे मोबाईल नंबर तर आहेच, आपले तहसीलदार साहेबांचा आहे, आपले डेप्टी कलेक्टर साहेबांचा आहे, प्रशासन तलाठी आहे, त्या त्या गावातले ग्रामसेवक आहे, यांना सगळ्यांना संपर्क, कृषी सहाय्यक आहे, यांना ते संपर्क करू शकतात. परत जेवढे नेते आहे त्यांना संपर्क करू शकतात. कारण की आपण बघतो का काल रात्रीपासून प प्रशासनाने पण खूप चांगलं काम केलं, तहसीलदार असू द्या, डेप्टी कलेक्टर असू द्या, सर्वच यंत्रणा असू द्या, त्यांनी खूप चांगलं काम काल रात्रीपासून आपल्या तालुक्यात केलेलं आहे.
अनेक लोक बेघर झालेले आहेत भाऊ, त्या बेघर लोकांना तुम्ही आता भेट दिली, जिल्हा परिषद शाळेत त्यांचं स्थलांतर करण्यात आलं आहे लासूरगाव परिसरात. काय नेमकं सांगितलं त्यांना, प्रशासनाकडून काय मदत मिळणार आहे?
लासूर आता ह्याच्यात जे स्थलांतर लोक होते, सोनवाडीचे लोक होते, लासूर गावातले लोक होते, मी त्यांना विश्वास दिला की सा आपलं शासन आपल्या बरोबर आहे, त्यांचे घराचे त्यांचे शेतीचे सगळे पंचनामे होईल आणि लवकर निर्णय घेऊन त्यांना जे शासकीय मदत होईल त्याच्याकरता आम्ही पाठपुरावा करतो. आम्ही सकाळीच मुख्यमंत्री साहेबांशी बोललो, आपले गिरीश महाजन साहेब यांच्याशी पण बो माझं दोनदा बोलणं झालं की आपल्या तालुक्यात किती नुकसान झालं आहे. तर मला शंभर टक्के खात्री आहे का लवकरात लवकर सगळ्यांना मदतीचा हात येईल. आणि विशेष म्हणजे आपल्या तालुक्यात, vaijapur तालुक्यात कालचा जो पाऊस झाला म्हणजे शनिवारी रात्रीपासून हे ते जवळपास शंभर एम एम पाऊस झालेला आहे. म्हणजे जे काही आपले हे आहे, क्रायटेरिया आहे, त्याच्यात सगळ्यात आपलं पूर्ण बाराचे बारा मंडळ बसतात. म्हणून मला तरी वाटत नाही का जे मदत मिळण्याकरता काही अडचण येईल.
बरं, आता शेवटचा प्रश्न आहे भाऊ, तुम्ही बराच काळ देवीकडे प्रार्थना केली, दर्शन घेतलं, काय नेमकं देवीकडे साकडं मागितलं?
मी देवीकडे हीच प्रार्थना केली की जे संकट आपल्या तालुक्यावर, पूर्ण महाराष्ट्रावर, मराठवाड्यावर आलेलं आहे, ह्याला लवकरात लवकर दूर करावं अशीच मी देवीकडे प्रार्थना केली.
तर हे होते भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी. त्यांनी देवी दाक्षायणी मातेकडे प्रार्थना केली आहे की हे आलेलं संकट लवकर दू दूर होऊ दे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, vaijapur.